हॅलो भावांनो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजले नऊ. तर आम्ही आज चाललो खूप जास्त लांब आणि कार्यक्रम आहे, तर आम्हाला कार्यक्रमाला जायचंय. तर सर्वात आधी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही नगरला चाललो, तर कार्यक्रम आहे आणि बिरसा मुंडा जयंती निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि मला पण शुभेच्छा द्या. तर आता चाललोत नगरला, तर तुम्ही पाहू शकता कार्यक्रमाला चाललोत. तर आम्ही आलोत आता पाथर्डीत, पाथर्डीत आलोत. तर मी पहिल्यांदाच गाडीत बसले, मोठ्या गाडीत, आणि मला गाडी लागते काय काय नाही. तुमचे दाजी तर म्हणले गाडीत कोणी वकलं तर तिथंच रस्त्याला उतरून देईल सगळ्यांना, <laughs> म्हणजे वकल्या वकलेल्या माणसाला. तर एवढे आले तर आम्ही मागे येता, माझ्या जाऊबाई काय माझी पुतणी, दाजी पुढं बसले.
करून टाक तर लगेच काय आहे का
तर आता आलो तीच गावात, बघू शकता तुम्ही
तर लगेच त्याचं पाहत नाही तर आज ओरखलं तर आज समोरच्याचं पाहत बापाला माझ्या नको नको टापकेन जा बर का, घालून घालू.
तीच गावची कमान.
हा.
आता आलो करंजीत. करंजीचा घाट आणि हे देवाचं मंदिर, पाया पडून घ्या. करंजीचा घाट खूप मोठा जास्त आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण आलात का ह्या घाटाने तर कमेंट करून नक्की सांगा. खूप मोठा घाट आहे करंजीचा. तर आता जवळ जवळ आलोत आम्ही, पंधरा किलोमीटर राहिले अजून, तर जवळ जवळ आलो. तर तर आम्ही पोहोचलोत आता भिंगार मध्ये. तर आता पुढे जायचंय. मी माग बसली त्यामुळे स्पष्ट दिसत नाही, पाहू शकता तुम्ही. तर फायनली आम्ही पोहोचलो तिथं नगरमध्ये. आणि हे पहा तर जेवायला या मित्रांनो. तर मला सकाळी नऊ वाजता आले तर काहीच जेवलेले नाही, मी जेवले पण नव्हते, काहीच खाल्लं नव्हतं. तर खूप जास्त भूक लागली. आमचा कॅमेरामॅन बसलाय आता जेवायला. ह्यो महादीर, ही दीदी माझी पुतणी. आणि आता मला पण खायचंय, तर खूप जास्त भूक लागली आता या जेवायला. थोडे आळणी झाले, थोडं आळणं झाले. तर आम्ही आलो तर इथं मंगल कार्यामध्ये हाय कार्यक्रम. तर खूप छान असं सजवलंय आणि खूप मस्त दिसतंय. तिकडं जेवायची सोय आहे आणि मी अगोदरच जेवून घेतलं कारण मला खूप जास्त भूक लागली होती. आणि हे बघू शकता तुम्ही, भारी आहे. कोणतं मंगल कार्यालय आहे? आ बडी साजन, बडी साजन हे मंगल कार्यालय इथे कार्यक्रम.
थोडी मागे येणाऱ्यांसाठी जागा ठेवायची आहे, मागे मागे बसत जाऊ नका, येणाऱ्यांना बसता येणार नाही. त्यामुळे मागे बसलेले सर्व तरुण कार्यकर्ते यांना विनंती आहे, महिला भगिनींच्या मागच्या बाजूला तसेच या बाजूला बसून घ्यायचं आहे. सर्व मागे बसलेले तरुण कार्यकर्ते यांना विनंती आहे.
तर मित्रांनो, आमचा कार्यक्रम संपला आणि आम्ही आता घरी वापस चाललो. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडलाच असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर जरूर करा, विसरू नका. नवीन असाल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर टाटा, बाय बाय, जय आदिवासी.